माणसं आहेत. आणि आज सुद्धा मला आठवण येते की ते खुर्ची दरवर्षी या ठिकाणी बसत असताना वैकुंठवासी हिराबाई ज्ञानदेव पारधे, बरोबर ना, यांची सुद्धा सातत्याने मला आठवण येते. त्यांना मी कीर्तनामध्ये श्रद्धांजली आपण शेवट अर्पण फक्त शब्दाने अर्पण करणार, प्रसादन घ्यायचं पण वेळ आपल्याकडे मर्यादित आहे. हिरा वैकुंठवासी हिराबाई ज्ञानदेव पारधे आता काही दिवसापूर्वी त्यांचं निधन झालं. अगदी माझ्यावर भाव, अगदी श्रद्धा. मी पहिल्यांदा गादीवर बसलो त्यावेळेस एकावन्न हजार रुपये ज्ञानेश्वरी मंदिराकरता दिले होते. आणि आज सुद्धा त्यांच्या स्मरणार्थ त्यांच्या पतीने माजी सैनिक आणि आपल्या गावचे आदर्श या ठिकाणी वेगळे व्यक्तिमत्व ज्ञानदेव पारधे, बरोबर, यांनी मगाशी कीर्तनाच्या अगोदर घरी बोलून त्यांच्या सर्व सहपरिवाराने या ठिकाणी त्यांचा परिवार पारधे परिवार असेल, सरोदे परिवार असेल, अगदी सर्वांनी एका आईच्या लेकरासारखं दोन्ही परिवार येऊन एक आदर करून मगाशी या ठिकाणी ज्ञानेश्वरी मंदिराकरता एक अन्नदानाची सेवा, अखंड ज्ञानेश्वरी मंदिरामध्ये अन्नदान सेवा चालू करायची आहे. आईच्या स्मरणात, वडिलाच्या स्मरणात ज्यांनी एक लाख रुपये दिले त्याचं आजीवन पंगत मंदिरामध्ये होणार आहे. जो माणूस येईल तो जीवन जाणार आहे. ती सेवा स्कीम आपल्या सुरू करायची आहे. तर त्या कामाकरता पहिली अन्नदानाची सुरुवात मगाशी येताना आपल्या पत्नीच्या स्मरणार्थ, त्यांच्या मुलाने आपल्या आईच्या स्मरणार्थ, सुनाने आपल्या सासूच्या स्मरणार्थ, ऐका आज सगळ्याशी जमतं पण सासूशी जमत नाही, पण मगाशी सगळ्यांनी एका विचाराने इतका भाव व्यक्त केला. त्यांच्या बंधूने सुद्धा, त्यांचे जेवढे भाऊ सरोदे असतील त्यांनी सुद्धा एकदम जणू काय आपल्याच एकदम एकदम लहान मुलासारखं इथे एकत्र येऊन या ठिकाणी मगाशी सर्व बंधूच्या उपस्थितीमध्ये, परिवाराच्या उपस्थितीमध्ये आणि काही गावकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये ज्ञानेश्वरी मंदिराकरता आजीवन अन्नदानाकरता एक लाख रुपयाचा चेक मगाशी दिला. त्यांचं जोरात एकदा टाळ्याच्या गजरात मी स्वागत करतो. गुरुवारी गोविंद महाराज केंद्रीय संस्था त्यांचं शतश ऋणी आहे महाराज.